मुंबईला ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी होणार रिंगरोड. मुंबईच्या वाहतूक कोंडीवर यामुळं निघणार तोडगा. मुंबई शहराला जोडणारा रिंगरोड, यामुळं प्रवासाचा एक तासाचा वेळ होणार कमी. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासांनी कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रिंगरोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे. एम एम आर डी एनं या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत. या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूंनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण तसंच पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास यामुळे सुलभ होणार आहे. मुंबईकरांच्या हिताचं महायुती सरकार.